अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात अंडा बिर्याणी. हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना, Archie's Crafty Corner मध्ये तुमचं स्वागत आहे. अंडा बिर्याणीसाठी लागणारे साहित्य: अंडे शिजवून घेतले, तांदूळ धुवून घेतले, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि दालचिनी, शहाजिरा, लवंग हे गरम मसाला आणि दही. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि दालचिनी, शहाजिरा, लवंग हे टाकून त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं, तेल गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर कांदा टाकायचा सर्वप्रथम आणि छान लाल फ्राय करून घ्यायचं. कांदा लाल फ्राय झाल्याच्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. त्यानंतर आपण मिक्सरमधून काढलेला गरम मसाला त्याची पेस्ट टाकून छान मस्त स्पूनच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि टेस्टसाठी दही ॲड करायची त्यामध्ये. नंतर टोमॅटो टाकायचं, छान तळून घ्यायचं मस्त. टोमॅटो असं गाळ झालं पाहिजे आणि चवीनुसार मीठ घालायचं त्याच्यात. आणि भांड्यामध्ये आता हे सगळं तळल्यानंतर भांड्यामध्ये जे पाणी आहे उरलेलं ते ॲड करायचं आणि धुतलेले स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ ते टाकायचे आणि छान मिक्स करून त्यामध्ये पाणी ॲड करायचं पण छान शिजून घ्यायचं. आणि आपण ज्यावेळेस आपण वाफेवर ठेवतो ना पाणी वगैरे आटल्यानंतर, मग ते आटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मग शिजवलेले अंडे कट करायचे आणि ते टाकून द्यायचे पूर्ण पाणी आटल्यानंतर. आणि एक मिक्स करून मग त्याच्यावरती प्लेट झाकून छान वाफून घ्यायचं मंद गॅसवर. झाली आपली बिर्याणी तयार. सोपी आणि साधी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.